आज आपण एका महत्वाच्या विषयासाठी बोलत आहोत की ज्याच्यात ए आयच्या नावाखाली शेतकऱ्यांच्या लुटीचा एक डाव खेळला जातोय महाराष्ट्रामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स ही जे कृत्रिम बुद्धिमत्ता वापरून शेतीचं उत्पादन कसं वाढता येतंय हे बारामतीतल्या सगळ्या संस्था एकत्र आहेत जवळजवळ आणि साखर वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट राज्य सहकारी बँक हे सगळे याला मी बारामतीची भानामती असे संवाद म्हणजे नाव दिलेलं आहे याचं कारण असं आहे की याच्यातनं शेतकऱ्यांचा काही फायदा नाही आहे परंतु पन्नास पन्नास हजार शेतकऱ्यांच्या डोक्यावर कर्ज टाकायचं चाललेलं आहे आज गोवन हत्याबंदीचा कायदा करून वन्य प्राणी संरक्षण कायदा करून दुधातल्या भेसळी करून आणि साखर कारखान्यातले काटे मारून कापसाचे भाव पाडून सोयाबीनचे भाव पाडून शेतकऱ्यांना प्रचंड नुकसानीत आणलेलं आहे आणि आता नॅशनल सॅम्पल सर्व्हेची आकडेवारी परवा प्रसिद्ध झाली याच्यामध्ये देशामध्ये आता महाराष्ट्र तिसऱ्या नंबरवरही खालून दारिद्र्यात आणि आमच्या खाली आता फक्त झारखंड आणि छत्तीसगड ही दोनच आदिवासी राज्य राहिलेले आहेत आम्ही इतका घसारगुंडीला का लागलो तर या संबंध महाराष्ट्रात जो सहकार आहे या सहकारामध्ये शेतकऱ्याची लूट केली जाते आणि या सहकारातून लुट्यारू जे आमदार खासदार झालेले आहेत ते सगळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच्या मागात आहेत आणि त्यांना ते पाठिंबा देत आहेत त्यामुळं मुख्यमंत्री या सगळ्या लुट्टीकडं देवेंद्र फडणवीस दुर्लक्ष करत आहेत आणि त्यामुळं आज देशामध्ये राज्य हे आमचा रस्सा चढायला गेलं आणि महाराष्ट्राचे शेतकरी हवालदिल झालेले आहेत त्यांच्या मुलांना मुली मिळत नाही आहेत कर्ज फिटत नाही आहे कर्जमाफीसाठी आंदोलनं मोठी मोठी होत आहेत परंतु कोणत्याही बाजूने शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम हे देवेंद्र फडणवीसचं सरकार करत नाही आहे त्यामुळं आज महाराष्ट्र अधोगतीला लागलेला आहे त्याच्यावरचा इलाज म्हणून आम्ही आज जनजागरण करण्याचं काम करतोय आणि एक मोठं आंदोलन उभा महाराष्ट्रात करतोय त्याच्यामध्ये मागण्या की आम्ही कर्ज माफी म्हणत नाही कर्ज मुक्ती म्हणतो कारण कर्जमुक्त व्हायला पाहिजेत लोकांनी म्हणजे कर्ज होऊ नये अशी व्यवस्था यायला पाहिजे आणि आतापर्यंत जे कर्ज झालं ते सरकारचं पाप आहे ते सरकारने फेडलं पाहिजे पण या पुढं कर्ज होऊ नये याच्यासाठी निर्यात बंदी उठायला पाहिजे सर्व शेतीमालाच्या बाबतीमध्ये जे काही निर्यात करून बंदी घालून जे भाव पाडण्याचं पाप सरकार करत ते बंद झालं पाहिजे त्याचबरोबर आज जो काही आचरटपणा चाललाय गोवन सत्ताबंदीचा वन्य प्राणी संरक्षण कायद्याचा धर्माच्या नावाखाली जे काही लोकांना भुलावण्याचं चा काम चाललंय हे बंद झालं पाहिजे कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून उत्पादन वाढतं असं जे सांगितलं त्याच्याऐवजी दोन साखर कारखान्यातल्या अंतराचेट काढून टाकली पाहिजे खुलेकरण केलं पाहिजे या आमच्या मागण्या आहेत आणि सरकारला जर उत्पन्न दोनशे टन एकरी काढायचं असेल तर आम्ही आमची जमीन द्यायला तयार आहे शंभर टन तुम्हाला घ्या आणि एकरी शंभर टन आम्हाला द्या ही आमची मागणी आहे